काय बनवतेस ग?
धपाटे करते ना आज.
हा,
तुम्ही लय दिवस झाला म्हणत होता कर कर धपाटे कर, खायचे खायचे.
धपाटे. हां हां.
म्हणलं मग आज वरण भात केला आणि धपाटे मस्तपैकी.
गरमागरम आज
तुम्हाला आवडतात ना?
धपाट्याचा बेत आहे आपल्याकडं. गावाकडे ह्याला धपाटे म्हणतात. शहरामध्ये काय म्हणतात माहीत नाही. जर कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा.
धपाटेच म्हणतात त्याला.
हां, काय म्हणतात?
धपाटे धपाटेच म्हणतात.
धपाटे.
हां,
हम्म. असे म्हणतात का?
कोणी कोणी थालीपीठ म्हणतो.
हम्म. बघा मित्रांनो, धपाटे कसे बनवले जातात ह्याचा व्हिडिओ पोस्ट करतोय मी. कशा कशाच्या पिठापासून होतात हे? का?
गव्हाचं घेतलंय दोन वाट्या, तीन वाट्या ज्वारीचं घेतलंय आणि एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं घेतलंय.
हम्म. हां,
आणि त्याच्यात परत टाकलंय लसूण टाकलाय, हिरवी मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, जिरं टाकलंय आणि कांदा टाकलाय
असं आहे का?
आणि थोडा ओवा टाकलाय आणि मीठ, हळद.
आणि जिरे मोहरी होय?
मोहरी नसती हो, जिरे टाकली.
हां, जिरे होय. खायला एकदम चविष्ट आहेत.
दह्यासोबत छान लागतं.
हा गरीब लोकाचा पिझ्झा समजा.
सहज आठ दिवस तर सहज राहतात हे धपाटे.
आणि जास्तीत जास्त ही आठ दिवस टिकणारी वस्तू आहे धपाटे म्हणजे.
फिराय बिराय गेलं तर
जुन्या काळामध्ये किंवा आपल्या खेडेगावात अजून पण जर कुठं प्रवास करायचा असेल, कुठं लांब ठिकाणी जायचं असेल तर हा मेनू नक्कीच बनवला जातो धपाट्याचा. आणि आज आमच्या घरी पण आज त्याचाच मेनू आहे धपाट्याचा. पण आपल्याला कुठं फिरायला जायचं नाही बरं का, असंच खाऊ वाटले म्हणून आज धपाटे बनवलेत कोमलने आणि आपण आज धपाटे खाणार आहेत. तुम्हाला पण व्हिडिओ दाखवतोय. आणि ह्यासोबत काय खायचं? काय सोबत खायचे धपाटे?
दह्यासोबत छान लागतात.
काय सोबत?
दही दही हां,
दही. अजून?
तुमच्या आवडीनुसार सॉस, चटणी बी बनवू शकता तुम्ही, पण दह्यासोबत छान लागतात सगळ्यात.
हां. हम्म, हम्म, हम्म.
दह्याचं कॉम्बिनेशन छान आहे.
वा, असं बघून एकदम तोंडाला पाणी सुटलं एकदम. हा,
त्याचा वास इतका छान येतो करताना की.
एकदम खायला मस्त वाटत ना.
हम्म.
एकदम छान, एकदम मस्तपैकी आता आपण धपाटे खाणार आहेत. धपाट धपाट म्हणजे कोण चुकलं कुठं काम करताना तर नाही का एक सहज म्हण आहे बघा, देखो तुला एक धपाटा, पण हा खायचा धपाटा आहे. <laughs> हा? कुठला धपाटा आहे हो?
खायचे धपाटे.
<laughs> चल झाला असून भाजलं, चल घे त्याला वरती, चल काढ काढा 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 काढ लवकर.
थांबा, ते एवढ्या लवकर भाजत नसतात, आतमधून कच्चे राहू शकतात, म्हणून ह्याला असे होल पाडले ना ते वाफेने पट पटकन ते आतमध्ये पर्यंत भाजले जातात, त्याच्यातून वाफ जाऊ शकते.
ते होल होल कशामुळे करतात त्याला होल?
हां,
धपाट्यामध्ये होल ह्यासाठी करतात की काय कशासाठी करतात होल?
भाजतात आतमध्ये व्यवस्थित छान.
व्यवस्थित भाजले जातात आणि त्यातले एअर निघून जाते, त्यासाठी आपण <laughs> त्याला होल बनवतो.
हां,
आपणच नाही आपणच नाही सर्वजण गावाकडं पण असे धपाटे सारखे असतात. चला म्हणलं आज आपण आज धपाट्याचा बेत करूया. आज भरपूर होणार आहे धपाटे, कमीत कमी आज दहा पंधरा धपाटे सहज होणार आहेत. हा का नाही?
खायला बी मेंबर तसे आम्ही दोघंच नाही का, <laughs>
खायला मेंबर लय एवढे बरं का, कमीत कमी खाण्यासाठी मेंबर किती आहेत?
पाच जण, पाच.
पाच जण आहेत आम्ही. आणि आपे एक आला तर आपे म्हणजे आमचा व्यावसायिक पार्टनर आनंद शेठ आहे, बादचा स्वराज आहे, स्वरा आहे. आता यूट्यूबला टाकल्यावर व्हिडिओ किंवा फेसबुकला टाकल्यावर अजून आमचा संग्राम बादचा एक व्हिडिओ बघून शंभर टक्के येऊ शकतो. <laughs> हा का, अरे बाप रे बाप. नमस्कार, चला.